हा बोल.
अरे ऋषा, तुला आज दिसला का रे?
हो, आत्ताच गेला दिसला.
तिकडं ना?
हा, इकडं.
मादर चाल खालू खाल उधर.
हे घ्या माधुच्यातला बाहेर.
हल हल निघा. हाण हाण याला. चाल.
ए थांब थांब थांब, सरक बाजूला. ए थांब.
बाईसाहेब बाईसाहेब बाईसाहेब
बरं हा मादरचोद,
बाईसाहेब बाईसाहेब दोन दिवसात देतो बाईसाहेब बाईसाहेब दोन दिवसात.
कवा देतो पैसे तू? दोन दिवसात देतो तुला पैसे द्यायचे म्हणजे माझी वाटणी झालं रे.
बाईसाहेब बाईसाहेब किती सांगितलं?
थांब एक मिनिट. हा
बाईसाहेब नाही नाही
ए,
आयो बाईसाहेब सांगा राव बाईसाहेब बाईसाहेब माफ करा आयो
मादरचोत, कला केंद्रावर कसा नसतो विचारा ना त्याला.
माफ करा बाय.
कला केंद्रावर नाचतो का?
नाही बाईसाहेब नाही बाईसाहेब
गिरजाकडे जातोय, गिरजाकडं.
गिरजाकड गिरजाला नाचविलं का तू?
नाही नाही चुकी चुकी झाली.
बर
फिरवितोय काय, मांडीव घेतोय काय?
बर, एक मिनिट एक मिनिट, ए थांब.
जारवाळ आहे तुझं, जारवाळ आहे तुझ्या.
बाय
आता मला नाचून दाखव गिरजासारखं.
बाईसाहेब बाईसाहेब चुकी झाली चुकी चुकी झाली.
ए धर साडी आणा ती. हा आता मला नाचून दाखव कसा नाचत होता कला केंद्रावर.
पुढं का होत नाही बाईसाहेब? बाय हो चुकी झाली. कुठून बुद्धी सुचली होती गळ्याची पण नाही झाला तुमची पैसे दोन दिवसात देऊन टाकतो बाईसाहेब.
ए अरे चल ना लवकर साडी घेऊन.
नाही बाईसाहेब नाही बाईसाहेब बाईसाहेब चुकी चुकी झाली बाईसाहेब.
ए बघ झाली साडी. आणि जसं गिरजाला नाचविलंच ना तसं नाचून दाखवायचं.
नाही बाय
ए सोडा त्याच्यात, सोडा.
हो बाईसाहेब नको बाईसाहेब चुकी झाली बाई.
हो.
भैयासाहेब, आजार कमून बांधले तुम्ही?
ए थांब थांब, ए सरक बाजूला, सरक बाजूला.
सूर्य
सुरजा
काय
आजार कमून बांधले हो तुम्ही?
का बांधलं तुला ऐकायचंय का? मागच्या आठ दिवसाखाली यानं माझ्याकडून पैसे घेतले तर उद्या देतो म्हणून एक रुपया दिलेला नाही त्यानं मला आणखीन.
सूर्य
ऐकलं ना तू आता? चल वट आता तू, चल हाल.
सूर्य नको जाऊ, नको जाऊ सूर्य, नको जाऊ
ऐका ना भैयासाहेब, त्यांनी नाही दिले तर मी पैसे देतो राव, तुमचे हात जोडतो. ऐका ना, मी पैसे देतो राव.
तू पैसे देतो का?
सूर्य,
ए गिरती साडी इकडे सोडतो त्याला मी, त्याला पैसे मागत नाही. आता एक काम करायचं, ही घाल साडी आणि तू नाचायचं आता. चल घे, ए घे रे याला इकडे, चल.
नको सूर्य, सूर्य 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 सूर्य, अरे सूर्य नको.
हा चल, ए घे रे इकडे त्याला. ए थांब, गिरजाला जसं नाचत होता का तसं नाचायचं. चल ए नाचव त्याला. ए नीट नाच, नीट नाच,
अहो सख्या माझ काळीज चोराल का, अहो राया माझ काळीज चोराल का, अहो सख्या माझ काळीज चोराल का.
जोरात नाच.
अंगात जॉनीच्या झळानी भरले, कंसाच्या दाण्यापरी रसाळ बनले. अंगात जॉनीच्या झळानी भरले, कंसाच्या दाण्यापरी रसाळ बनले. जवळी घेताल का, जवळी घेताल का, अहो राया माझ, अहो सख्या माझ काळीज चोराल का, अहो राया माझ काळीज चोराल का, अहो सख्या माझ काळीज चोराल का.
अयो लय हाणलंय रे.
चल दमाने.
अयो तू आला का टायमिंग वर?
सगळे गेलेत. भैयासाहेब तुम्हाला एक विचारू का?
हा हा
खरं खरं सांगायचं, मला नाही वाटत तुम्ही दहा हजारासाठी इतकं कोणाला मारता म्हणून.
<laughs> खरंय तुझं. दहा हजार रुपयासाठी नाही मारली मी त्याला. आपलं एक जुनं मॅटर आहे बघा.
तुला आठवतंय का त्यांना कला केंद्राच्या नादी लावायला मी तुला का सांगितलं ती?
हा.
ह्याच्या बापानं माझ्या बापाकडून जुने पहिले पैसे घेतलेले होते.
हा.
आमचे पैसे त्यांना दिले नाही वापस.
हा.
त्याच्या बदल्यामध्ये आम्ही जमीन लिहून घेतली त्यांची. काय चुकलं आमचं?
नाही, तुमचं काहीच नाही चुकलं. तुमचं काय चुकलं?
जमीन लिहून घेणारच ना आम्ही, पैसे नाही दिले हो.
हो, शंभर टक्के.
ह्याच्या माईनं माझ्या बापावर केस केली आणि माझ्या बापाला दोन वर्ष जेल झाली होती.
हा.
त्याचा बदला आहे. आलं का लक्षात?
काय म्हणता?
हा, चल लागा.
बरो बरोबर केलं तुम्ही.
हा.
माझं लय प्रेम आहे राव त्या गिरिजावर, मी नाही राहू शकत त्याशिवाय. ती तिच्या आईसाठी कला केंद्रावर नाचते राव, मी नाही जगू शकत त्याशिवाय.
तू घरी चल बरं, पुन्हा बघू आपण.
पुन्हा बघू म्हणजे तुझं कसं त्या विधवावर प्रेम आहे, त्या राधावर, तसंच माझं ह्याच्यावर प्रेम आहे. तू नाही राहू शकत त्याशिवाय.
एक काम कर, तुझी आई वाट बघते, हे आपलं बाकीचं नंतर बोलू, आधी चल बरं.
मला नाही माहिती, माझं लय प्रेम आहे तिच्यावर.
कुठं राहिलं बाई पोरग? बापाने जी केलं तीच पोरग करायला लागलंय. त्याला समजून सांगावं लागेल आल्यावर, नाहीतर राहिलं साऱ्या संसाराची राख रांगोळीच होईल बघ. कसं काय ना बाई अजून पोरग, काय बाई कामात बी लक्ष लागणार इथं तर आधीच.
हो, इथं तर आई उभा आहे. हिला जर कळालं ना मला बायासाहेबांनी हाणलंय, माझं तर काय खरं नाही बघ.
होय राजा, इकडे रे तू. खरं खरं सांग मला, तू कला केंद्रावर गेलता का नाही? अरे काय विचारते मी, तोंड शिवलं काय? कशाला खाली मान घातली आता? अरे काय बापान काय ठेवलं तरी का? मग तू तीच करला, त्याच्या हातावर हात मारायला तू तर. पंधरा एकर जमिनी गारवली बाबानी, हं नोकरी गेली सगळी. तू तर नीट काय तर दिवा लावशील वाटत, तू बी तीच करायला लागला. अरे काय बोलते मी, बोल की होय काय नाही काय तर बोलशील का नाही तू? लाज वाटते का तुला जीवाला तरी? अरे तुला माहिती का त्या भैया साहेबाकडची जमीन आहे ना ती तुझ्या बापाची आहे. अरे आपली जमीन आहे ती. त्या कला केंद्रावर जाऊन तुझ्या बापानं सगळी जमीन फुकून टाकली. बापानं तर काय ठेवलं नाही, तू तर काय नीट करशील वाटलं, पण तू बी तीच करायला लागलास. ज्या गोष्टीची भीती वाटत होती तीच झालं शेवटी. बापानं सगळं लायला लावलं आणि राहिलं सगळं पोरगं बी लावायला लागले. आता सगळं वाटोळं होणार आता. अरे पोर ऐक माझं, आयुष्याची राख रांगोळी होती त्या कला केंद्रात बघ. बापानं बी तीच करून घेतलं, तू बी त्याच्या हातावर हात नग मारू. अरे आयुष्यात चांगलं करून घ्यायचं बघ. काय नाही बघ त्या बायामध्ये कला केंद्रामध्ये काय बी नाही दडलेलं. ऐक माझं पोरा.
ए राधे, कुठं चाललीस? कसं सुकलंय गुलाबाचं फुल पाण्या वाचून. ह्याला एकदा पाणी घातल्यावर कसं टवटवीत दिसल पुन्हा. ए आ, कुठं चालली एवढ्या गडबडीत? नवरा नाही म्हणल्यावर झोप येत नसेल रात्री, आहे का नाही? माझ्याकडे कॉपर आहे बघ, तुला पैसे नाही दिले तरी चालतील, तुला माफ करतो पैसे मी, पण माझी रखेल बनवून राहावं लागेल तुला.
ए गुबडा, तुझे पैसे आमच्याकडे आहेत म्हणून काही पण बोलायला लागलास का? तुझे पैसे लवकरच तुला देऊन टाकीन, पण परत जर मला असं बोललास ना तर माझ्या इतकं वाईट कोणी नाही. तुझ्यासारख्या नालायक माणसांना काय वाटतं रे, एखादा बाईचा नवरा मेला की ती रस्त्यावर पडली का ती धंदेवाली झाली? त्यांना काय जगण्याचा अधिकार नसतो का?
लय झालं का तुझं आता? तू पैसे देऊ नको, तुला दाखवतो कसं असतं ती. नाही तुला घरातून उचलून नेला ना तर पुन्हा बोलतो. हा
हात सोड माझा. पुन्हा जर माझ्या अंगाला हात लावशील ना तर माझ्या इतकी वाईट कोणी नसन, हात कापून टाकीन तुझे. चल निघ इथून.
बघून घेतो तुला, दाखवतो तुला कसं असतंय ते आता.
काय बघतो रे आता?
रान बघतोय आमचं म्हाताऱ्याने ऐकलेलं.
अरे आता बघून काय उपयोग आहे? तुझ्या बापाने तवा या कला केंद्राच्या पायी दहा हजारांनी वीस हजारांनी जमीन घालवली, आता उपयोग आहे का काय त्याचं? आणि त्या पाटलानं सोळा हजार रुपयांनी वीस हजार रुपयांनी फु- तशी फुकट जमीन आणली. आणि तुझा बाप त्या कला केंद्राच्या बाहेर आठ आठ दिवस निघत नव्हता, तिथंच पडेल सडेल असायचा. हा, ही सारी जमीन सगळी घालवली त्यांनी, नुसत्या घुंगराच्या पायी घालवली. बापाने घालवली तर घालवली. मी ऐकले आता तू बी त्याच्या त्याच मार्गाने चाललास, त्याच वाटाला चाललास. आज जरा भविष्याचा विचार कर. बाप तर तिकडेच पडेल आहे, आईचं तरी बघ, यांनी ज्यांनी ज एवढं तुला जग सुंदर दाखविलंय, हे जग पुन्हा नाही. आणि तुझा विचार कर, हे क्षणभंगूर कायम काय प- किती तरी किती मिनिटात आहे हे फक्त क्षणभंगूर आहे. काय ते काही क्षणासाठी, क्षणिक सुखासाठी त्याच्या मार्गाने नको लागू तू. आणि हे त्याचा तुझा आता नाही, तुझ्या भविष्यात तुला कळल. ज्यावेळेस मागं वळून बघशील का, तुला त्या अशा वाळवंटामध्ये तू असणार आहेस की तुला मागं वळून बघितल्यानंतर तुझ्या सोबतीला कोणी सुद्धा नसणार आहे. कारण वडिलांनी जे केलं त्याच मार्गावर तू जर चालला असशील तर तुला किती अवघड वाटणार आहे. हे अवघड म्हणजे आता तुझ्या जिंदगीचंच बघ ना. आज तुला मजुरी करून पोट भरायचंय, आईची सेवा करायची, आईने हे जग दाखवलंय, आईला हे सांभाळायचंय तुला, आणि त्या मार्गाला नको जाऊ, नको र, हे नाही चांगलं.
सूरज, ए सूरज, अरे इकडे ये ना.
आईला कधी नाही तेच राधाने बोललेलो या. याला काय कामाचं ना बोल ना.
तुझा स्वभाव लय चांगला आहे बघ, तू सतत सगळ्यांची मदत करत असतोस.
आणि एवढं सांगायला इतक्या लांब आलीस होय?
मी तुला हे सांगायला आले होते बघ, तू मला त्या दिवशी दवाखान्यात घेऊन गेलास आणि मी तुला साधं thank you पण नाही म्हणले, म्हणून आले होते.
अगं हे तर माझं म्हणजे दररोजच काम आहे.
बरं चल, मी निघू का? मला थोडं काम आहे घरी, स्वयंपाक करायचा आहे.
बर. ही राधा इतक्या लांब सापडीत आली मला फक्त thank you म्हणायला. आईला हिचं माझ्यावर प्रेम तर झालं नसन, काय माहिती आता.
आज आलाय वे. आणि हो गेटच्या बाहेर का थांबलाय? थांब मी फोन करते त्याला.
हा.
अरे बाहेर काय करतोस तू? मध्ये नाही काय यायचं तुला?
नाही नको, आज महत्वाचं काम आहे जरा.
मला ते महत्वाचं काम बिम काय नाही ऐकायचं. मी आले, तू थांब बाहेर.
अगं नको येऊ तू, मला जरा खरंच आज महत्वाचं काम आहे, तू नको येऊ आज.
नाही ना, मी यायला लागले, थांब तू.
काय राव ही.
ए सुरजा, आज आलता कर तुझ्याकडं?
नाही हो काकू, माझ्याकडे तर नाही आल्याला. मी तर सकाळी त्याला घरी जा म्हणलं होतं की, तुमच्याकडे नाही आला घरी?
सकाळी आलता र, पण दुपारपासून दिसना झालाय. मला वाटलं तुझ्याकडे चालता काय की म्हणून आलते र.
बर बर बघतो मी त्याला. बरं तुम्ही एवढं नाराज का म्हणत, तुम्हाला काय म्हणला काय तो?
नाही र, तो काय नाही म्हणला मला. बरं ते दिसला तर घरी बोलवलंय म्हणून सांग. हा.
आलाय आजाने बी काय कुठं ना केलाय बाबा. कला केंद्रावर जातो म्हणून तर ह्याने सांगितलं नसन घरी. लय चीड आहे बाबा हे तर.